सर्व खरेदीवर 10 ते 50% सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता: देशिंग रोड, यशवंत नगर, कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क 8177959004.
कवठेमहांकाळ तालुक्यात वादळी वाऱ्यांसह गारांचा मोठा पाऊस. वादळी वाऱ्यांमुळे अनेक ठिकाणी मोठे नुकसान. कवठेमहांकाळ शहरात नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांच्या कृपेने पाणीच पाणी. कवठेमहांकाळ तालुक्यात सर्वत्र वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने आज जोरदार हजेरी लावली. त्याचबरोबर गारांचा मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला. कवठेमहांकाळ तालुक्यात वादळी वाऱ्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले असून अनेक ठिकाणी मोठे वृक्ष उन्मळून पडले आहेत. अनेक शेतकऱ्यांचे पत्र्याचे शेड उडून गेल्यामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. कवठेमहांकाळ शहरामध्ये वादळी वाऱ्यांसह गारांचा मोठ्या प्रमाणावर सायंकाळी पाऊस सुरू झाला. कवठेमहांकाळ शहरातील अनेकांचे पत्र्याचे शेड उडून गेले. ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे ऊस वादळी वाऱ्यामुळे पूर्णपणे कोलमडून पडले. त्यामुळे शेतकरी बांधवांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तुफान पाऊस झाल्यामुळे शहरामध्ये सर्वत्र पाणीच पाणी झाले होते. संपूर्ण विद्यानगर परिसरातून पाणी एकत्र येऊन जुने बसस्थानकावर रस्त्यावरून मोठ्या प्रमाणावर नदीचे पाणी वाहत आहे असे जाणवत होते. मोठ्या प्रमाणावर विद्यानगर परिसरातून पाणी येत असल्याने विद्यानगरचा रस्ता काही काळापुरता साचलेल्या पाण्यामुळे बंद पडलेला आहे. नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांच्या कृपेने नागरिकांना पाण्यातून वाट काढत पुढे जावे लागत आहे. नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने गटारी तुंबलेल्या आहेत, त्यामुळे रस्त्यावरून पाणी वाहत आहे. यात भर म्हणून बंडगरवाडी पाणी योजनेच्या कंत्राटदाराचे संथ गतीने काम सुरू असल्यामुळे नवीन बसस्थानकापासून ते जुने बसस्थानकापर्यंत वाहनाच्या मोठमोठ्या रांगा लागलेल्या आहेत. नगरपंचायतीच्या समस्यांवर बोलणार कोण? सगळेच मलई खाऊन गप्प झालेले. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.